महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी स्थापन केलेल्या पथकानं गुरुवारी परळीमध्ये झाडाझडती घेतली आहे. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास अधिक गतीनं व्हावा यासाठी परिवाराकडून सीआयडी किंवा एसआयटीकडे द्यावा अशी मागणी होती. आता त्याच अनुषंगानं पोलीस अधीक्षकांनी 5 जणांचे विशेष पथक या प्रकरणाचा तपास करण्यासाठी नेमलेले आहे. या पथकानं काल परळीमध्ये झाडाझडती घेतल्याची सूत्रांची माहिती आहे आणि हे पथक अंबाजोगाईमध्ये तळ ठोकून बसलेलं आहे अशी माहिती मिळते. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी एक पथक स्थापन केलेलं आहे आणि याच पथकानं गुरुवारी परळीमध्ये झाडाझडती घेतली आहे. स्वानंद पाटील या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद, हे पथक स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून आता अधिकचा तपास सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. एकंदरीत काय तपासातनं माहिती मिळतीये?
ऋतुजा, आपण बघितलं तर या महादेव मुंडेंच्या प्रकरणात सीआयडी किंवा एसआयटी कडून तपास व्हावा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली होती आणि यासाठी हे कुटुंबीय एसपींना देखील भेटलं होतं. त्यानंतर एसपींनी ऍक्शन मोडमध्ये एक पथक स्थापन केलं, ज्यामध्ये एक पोलीस निरीक्षक आणि 4 कॉन्स्टेबल आहेत आणि याच पथकाने गुरुवारी दिवसभर परळीमध्ये झाडाझडती घेतल्याची माहिती आहे. नेमकं त्यांना या तपासात काय समोर आलं हे माहिती नाहीये, पण दिवसभर हे पथक जे होतं हे परळीत होतं आणि त्यांनी या ठिकाणी या प्रकरणाची माहिती जमा करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाला साधारण आपण बघितलं तर 15 महिने होऊन गेलेले आहेत आणि या अज्ञात आरोपी असल्यामुळे या प्रकरणाचा तपास आता जे आहे ते पथक करत आहे आणि हे पथक आता यांनी परळीत तपास केल्यानंतर विशेष म्हणजे आता हे पथक अंबाजोगाईत तळ ठोकून देखील बसल्याची सूत्रांची माहिती आहे आणि नेमकं काय तपासात पुढे येते आता हे आपल्याला लवकरच समजणार आहे ऋतुजा. मात्र एकंदरीत आपण बघितलं तर महादेव मुंडे खून प्रकरण तपासाला वेग येत असल्याची माहिती समोर येते.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.